विद्यार्थ्यांना मिळणार मोफत टॅब. जाऊन घ्या शासनाच्या महाज्योती मोफत टॅब योजना 2025 बद्दल. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर मग बघू नवीन काय विशेष. आजच्या डिजिटल युगात शिक्षण हे केवळ पुस्तकी न राहता तंत्रज्ञानावर आधारित होत चालले आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र शासनाच्या महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योतीतर्फे इतर मागास वर्ग OBC, विमुक्त जाती वजा अ VJA, भटक्या जमाती वजा ब NTB, भटक्या जमाती वजा क NTC, भटक्या जमाती वजा ड NTD, विशेष मागास प्रवर्ग SBC मधील विद्यार्थ्यांसाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. योजनेची प्रमुख वैशिष्ट्ये: मोफत टॅब. उच्च शिक्षणासाठी आवश्यक असलेले टॅबलेट विद्यार्थ्यांना पूर्णपणे मोफत दिले जाईल. आर्थिक सहाय्य. गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण खर्चात मोठा आधार. डिजिटल साक्षरता. विद्यार्थी डिजिटल साधनांचा वापर शिकतील आणि आधुनिक जगात टिकतील. उच्च शिक्षणाला प्रोत्साहन. आर्थिक अडचणीतही आत्मविश्वासाने पुढे जाण्याची संधी. गुणवत्तापूर्ण शिक्षण. ऑनलाईन शिक्षण आणि उत्कृष्ट स्रोतांपर्यंत थेट पोहोच. पात्रता निकष: महाराष्ट्राचा रहिवासी असावा. OBC, VJNT किंवा SBC प्रवर्गातील विद्यार्थी. मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेत उच्च शिक्षण घेत असावा. शासन निश्चित उत्पन्न मर्यादेत येणारे कुटुंब. शैक्षणिक संस्थेची शिफारस असावी. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. महाज्योतीच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या, mahajyoti.org.in ची लिंक. नोटीस बोर्ड विभाग तपासा, mahajyoti.org.in ची लिंक. संबंधित योजनेची लिंक निवडा. आवश्यक माहिती भरून कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट करून प्रिंटआउट ठेवा. महत्त्वाच्या सूचना: चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. कागदपत्रे स्पष्ट स्कॅन करून अपलोड करा. अर्जाची अंतिम तारीख नोटीस बोर्डवर तपासा. अधिक माहितीसाठी हेल्पलाईन किंवा कार्यालयात संपर्क साधा.